महामानव बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेत आणि संविधानाच्या लोकशाहीच्या निवड लोकशाही मार्गाने निवडणूक लढण्याचा मला अधिकार आहे. तो अधिकार सर्व सर्वसामान्य कुटुंबातील मी महिला आहे, तो आज मला मिळाला म्हणून मी चार दिवस झाला मी खूप आनंदाने होते की मला तो अधिकार मिळाला. पण गेल्या आठवड्यामध्ये काय झालं, त्यांच्याकडून कुठेतरी बातमी लीक झाली, त्यांना माहिती झालं. प्रतिस्पर्धी जे आहेत आमचे, ज्यांच्यासोबत आमचं वैर आहे, वैर म्हणताना काय ते पूर्ण नियोजित काय पन्नास साठ वर्षाचं वैर नाही आहे, फक्त दोन वर्षापूर्वीपासूनचा पाटील परिवार, पाटील परिवार म्हणजे आम माजी आमदार राजनजी पाटील, त्यांचा मुलगा विक्रांत राजन पाटील आणि दुसरा मुलगा अजिंक्य राणा राजन पाटील आणि त्यांना सपोर्ट करणारे त्यांचे मागचे परत माजी आमदार यशवंत माने, हे चार चांडाळ चौकडी मिळून तीन चार दिवस झालं आणि गेल्या आठवड्यामध्ये पण त्यांनी पूर्णपणे आमच्या विरोधात प्लॅनिंग केलेलं आहे. त्याची उत्तर मी मध्ये सोलापूरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये दिली. वेगवेगळे त्यांनी माझ्यावर आरोप केले. पाटील परिवार आणि माझं, अनगरकर पाटील परिवार आणि माझी गेली दोन वर्ष झालं संघर्ष चालू आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंती मिरवणुकीमध्ये माझ्या मुलाला एक जणांनी खांद्यावर घेतलं, तिथून हा आमचा संघर्ष चालू झालेला होता. माफी मागून देखील माफी मिळालेली नाही. दोन वर्ष कुठे कुठे आणि कसं कसं गेले ते पूर्ण सगळ्यांना माहिती आहे. ते बोलण्यात
आज का आज अर्ज दाखल करताना काय अडचणी येत आहेत नेमक्या?
आज त्यांना गेल्या आठवड्यापासून माहिती झालं ujwalathite हे फॉर्म भरणार आहे. मी तीन दिवसापूर्वी तर मोहोळमध्ये आले. एकतर सर्व्हर डाऊन असल्यामुळे ऑनलाईन प्रक्रिया होत नव्हती. ऑनलाईन प्रक्रियामध्ये परत शौचालयाचा फक्त प्रश्न उपस्थित झाला की तो दाखला नव्हता. मग परत आम्ही कलेक्टर साहेबांना मी मेल केला, त्यांना मी अर्जही केला आणखी असं असं मला दाखला मिळावा म्हणून. मग ते काय त्यांनी हो मी सी ओला सांगतो एवढं सांगितलं. गेल्या आठवड्यापासून मी सी ओ साहेबांना फोन करते. सी ओ साहेब सुरेश बदर आणि तहसीलदार साहेब सचिन मुळीक, तेच तिथले निवडणूक निर्णायक अधिकारी आहेत अनगर नगर पंचायत येथील. आणि त्यांनी मला ते दाखला कालपासून मिळू दिलेलं नाही आहे. तरी मी मागचे दुसरे डॉक्युमेंट्स घेऊन मी कसंही तयार केलं तर आज फॉर्म भरायला निघणार होते. फॉर्म भरायला निघणार हे सर्व सोशल मीडिया आणि प्रत्येकाला माहिती झालं होतं. तरी त्यांनी गेल्या दहा तारखेपासून फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झाली. तेव्हापासून त्यांनी अनगरला जाण्याला चार ते पाच मार्ग आहेत. वाफळे मार्ग, देवडी मार्ग आणि हिवरे मार्ग, यावली मार्ग आणि या नरखेड मार्गे जर म्हणलात तर बोपले या गावावरून प्रत्येक ठिकाणी माझ्या अठरा पगड जाती धर्माच्या बांधवांना, महिलांना उभं केले गेलेलं आहे. त्यांना तिथे सहा दिवस झालं बसवून ठेवलं गेलेलं आहे. त्यांचा रोजगार त्यांना दिला जातोय. पण दोन मिनिट लक्षात घ्या, प्रत्येक शेतकऱ्याच्या मध्ये त्या माया त्या माऊली कामाला जात होत्या. प्रत्येक शेतकऱ्याच्या पिकाचं आज नुकसान होतंय, कारण
नाही, पण का उभं केलंय, कशासाठी हे सगळं सुरू होतं?
हे फक्त अनगर नगर पंचायत बिनविरोध होऊ नये म्हणून हा पूर्णपणे त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे, व्हावी म्हणून.
तुम्हाला धमक्या दिल्या जात आहेत, काय नेमकं होतं आहे?
गेली अडुसष्ट वर्ष झालं तिथली ग्रामपंचायत ही बिनविरोध होती. ती बिनविरोध कशी होत होती तर आजच्या माझ्या ह्या अर्ज भरण्याच्या उदाहरणावरून बघा, मला आज सकाळपासून तिथे अर्ज भरू दिला जात नाहीये, कारण सगळ्या रस्त्याने जाताना सगळे ट्रॅक्टर्स लावलेले आहेत, गाड्या लावलेल्या आहेत. आज नोटरी जिथं करायला जाते तिथं माझ्या मागं एम एच चौदा ई एस एम एच तेरा ई एस चौदा चव्वेचाळीस ही व्हॅन वेन्यू गाडी, हां, ती माझा पाठलाग करत आहे.
एम एस तेरा ई एस चौदा चव्वेचाळीस वेन्यू.
तीन चार ठिकाणी मी आज मोहोळमध्ये फिरते तर ती गाडी पूर्ण पाठीमागेच आहे माझ्या. मी त्या गाडीतून पाहतेय, मी परत रागाने उतरले आणि छत्रपती संभा शिवाजी महाराजांची आई आज राजमाता जिजाऊने जर स्वतः काष्टा घातला नसता आणि एकुलता एक मुलगा म्हणून त्यांनी जर काय मनाशी ठरवलं नसतं कसं करू, तर त्यांनी तसंच मी त्या हे लक्षात घेऊन त्या गाडीचा मी पाठलाग केला. जवळजवळ मी त्या गाडीच्या मागं एक तीनशे किलोमीटरपर्यंत मी धावत गेले तर ती गाडी सुसाट वाहत गेली की आज काय व्हायचे होऊ दे, मी आज माझ्या मुलाच्या
आता पुढची भूमिका काय असणार आहे, केव्हा तुम्ही फॉर्म भरणार?
मी त्या गाडीचा पाठलाग केलेला आहे. ती गाडी मला पाहताच पुढे गेलेली आहे. त्यांनी मग परत दुसरी गाडी बदलून आलेली आहेत. अशा मोहोळ तालुक्यामध्ये किती गाड्या फिरत आहेत ते बघा. एस पी सरांना मी गेल्या आठ दिवसापूर्वी मेल केला, गेल्या महिन्यातही मेल केला. समक्ष ॲडिशनल प्रीतम यावलकर यांनाही मी भेटून आले, तेही म्हणले ताई प्रोटेक्शन देतो. आज सकाळपासून आम्ही त्यांना कॉल करतोय ते एकही पोलीस व्हॅन इथं आलेली नाही,
आज तुम्हाला अर्ज भरू दिलेला नाही आहे, तर अजून दोन दिवस राहिलेत.
आज भरू दिलेलं नाही.
या दोन दिवसात तुम्ही काही प्रयत्न करणार अर्ज भरण्यासाठीचे?
हो, आता उद्या जरी जायचं म्हणलं तर उद्याही हीच परिस्थिती असणार आहे. सगळे ट्रॅक्टर्स लावले जातील, सगळे हे करतील, पोलीस प्रशासन अनगरमध्ये जाऊन थांबले आणि इथं मी तशीच आहे. आज राज्याच्या गृहमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना मला फक्त हाच प्रतिप्रश्न करायचा आहे की तुम्ही लाडकी बहीण म्हणून योजना आणलेली आहे, पण ही लाडकी बहीण आज मरणाच्या दारात आहे, तिला काय निवडणूक लढण्याचा अधिकार नाही आहे का? ती आज तिथं फॉर्म भरायला गेली असता राजन पाटील नव्यानं तुमच्या पक्षामध्ये त्यांची नियुक्ती तुम्ही करून घेतलेली आहे. ते जर एका विधवा महिलेवर एवढा अन्याय करत असतील, अहो बिनविरोधच करायचे ना तुम्हाला, असंही ते छाननीमध्ये बादच होणार आहे, तर कायदेशीररित्या त्याला येऊ द्या ना तिथं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.